म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय, म्हणजे आज माझे आई वडील, असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे. शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे, राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे. सो मी तरी ते मानत नाही.
मेळाव्यामध्ये असं म्हटले की माझ्या परिवाराच्या व्यतिरिक्त माझ्या विरोधामध्ये सगळे कुटुंब जे आहे ते विरोधामध्ये काम करणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने?
नाही, पण ते बघू ना, अजून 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 एक महिना आहे इलेक्शनसाठी, त्याच्यामुळे तेव्हा बघू काय होतंय. आज कुटुंबात मी खूप छोटा माणूस आहे, म्हणजे त्याच्यामुळे आज खरं तर मी फक्त मी कार्यालय बघायला आलोय.
वरती जायला आवडेल का डायरेक्ट आपल्याला आमदार?
नाही नाही नाही, म्हणजे खालून खालून वर जायला आवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे की मी किती ग्राउंड लेवलला काम करतो. राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि म्हणजे ग्राउंड लेवल पासून मी काम करत आलोय. आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेवलचा अनुभव हा खूप महत्वाचा आहे, असं माझं मत आहे.